कविता छोटेसे बहीण भाऊ छोटेसे बहीण भाऊ उदयाला मोठाले होऊ उदयाच्या जगाला उदयाच्या युगाला नवीन आकार देऊ ओसाड उजाड जागा होती सुंदर बागा शेतांना मळ्यांना फुलांना फळांना नवीन बहार देऊ मोकळ्या आभाळी जाऊ मोकळ्या गळ्याने गाऊ निर्मळ मनाने आनंद भराने आनंद देवाने घेऊ प्रेमाने एकत्र राहू नवीन जीवन पाहू अनेक देशांचे भाषांचे वेशांचे अनेक एकच होऊ कविता जेकडे तिकडे पाणीच पाणी जेकडे तिकडे पाणीच पाणी खळखळणारे झरे झुळझुळणारे गवत पोपटी लवलवणारे तुरे नवी लकाकी झाडांवरती सुखात पाने फुले पावसावारा झेली जाती भिरभिरती पाखरे जेकडे तिकडे पाणीच पाणी खळखळणारे झरे हासत विजती निळसर डोंगर ओढ्यातून घेती निर्झाड कडे कपारी रानोरानी नाद नाचरा भरे जेकडे तिकडे पाणीच पाणी खळखळणार झरे मध्ये झेता वारा उसळी जरी ढगांची तुटे साखळी हिरव्या राणीहून बागडे बागडे परी गोजिरे जिकडे तिकडे पाणीच पाणी खळखळणारे झरे धडा सवय शिस्तीची शाळेचा पहिला दिवस होता घंटा झाली मुले मैदानावर येऊन आपापल्या वर्गाच्या रांगेत उभी राहिली आम्ही शिक्षकही रांगेत पुढे उभे राहिलो सावधान अशी आज्ञा झाली आणि राष्ट्रगीत सुरू झाले माझ्या वर्गातील काही मुले चुळबुळ करत होती राष्ट्रगीत म्हणताना शिस्तीत शिस्तीस्त उभे राहण्याचे महत्त्व त्यांना अजून समजलेले नसावे राष्ट्रगीत म्हटल्यावर मुले आपापल्या वर्गात जाऊन बसली पहिल्याच दिवशी मुलांना न रागवता शिस्तीचे महत्त्व कसे पटवून द्यावे याचाच मी विचार करत होतो मी वर्गात गेल्यावर मुले शांत झाली एक दोन दीट मुलांनी गुरुजी गोष्ट सांगा असे म्हटले मी म्हणालो तुमच्यापैकी कोणी गोष्ट सांगणार असेल तर त्यानं सांगावी मी आनंदानं ती गोष्ट ऐकेन सदू उभा राहिला आणि गोष्ट सांगू लागला एक लहान असं गाव होत तिथे एक सुभेदार राहत होते त्यांनी सैन्यात बरीच वर्ष नोकरी केली आणि आता घरदार सांभाळावं शेतीभाती करावी म्हणून ते गावी राहायला आले होते एकदा सुभेदार घेऊन पाणी आणायला नदीवर गेले सुभेदारांनी हंडा पाण्यानं भरून घेतला आणि तो डोक्यावर घेऊन ते घराकडे यायला निघाले सुभेदारांनी दोन्ही हात डोक्यावरील हंड्याभोवती गच्च धरले होते कसला तरी विचार करत ते चालले होते रस्त्याला लागूनच शाळेचं मैदान होतं मैदानावर मुलं कवायतीसाठी रांगेत उभी होती शिक्षक मुलांना काही सूचना देत होते सूचना देऊन झाल्यावर शिक्षकांनी आज्ञा दिली सावधान सावधान हा शब्द सुभेदारांच्या कानांवर पडला त्यांचे पाय चटकन जुळले गेले डोक्यावरच्या हंड्यावरील हात आपोआपच झटकन सुटले आणि सुभेदार सावधान स्थितीत उभे राहिले डोक्यावरील हंदा दणदीशी खाली पडला त्यासरशी सुभेदार भानावर आले मनातल्या मनात म्हणाले अरे ही काही सैन्यातील कवायत नाही सुभेदारांच्या डोक्यावरील हंडा खाली पडल्यावर मोठा आवाज झाला शिक्षक आणि मैदानावरील सर्व मुले सुभेदारांकडे धावत गेली शेजारच्या पारावर बसलेला एक माणूस पुढे आला काय का घडलं याची कल्पना नसल्यामुळे तो म्हणाला मुलं थोडी खट्याळच आहेत कुणाची पण थट्टामस्करी करतात चला रे पोरांनो निघा इथून सुभेदार मात्र शांत होते सावकाश त्यांनी हंडा उचलला आणि त्या माणसाला म्हणाले गड्या तू नको मनावर घेऊस मुलांनी काहीही केलं नाही पाणी सांडलं पुन्हा आणता येईल यातून झाडांना पाणी घातल्याचं सत्कर्मच घडलं त्यामुळे मला आनंदच झाला आहे अरे आयुष्यभर मी सैन्यात नोकरी केली ती शिस्त ती सवय माझ्या अंगी पूर्ण भिनली आहे याची पावतीच आज मला मिळाली आहे जे मी मिळवलं ते अजूनही मनामध्ये पूर्ण भिनलय याचा मला अभिमानच वाटतो वर्ग एकदम शांत झाला गोष्ट सांगणारा मुलगा खाली बसला त्याने सांगितलेल्या गोष्टीचा आधार घेऊन मी म्हणालो मुलांनो किती छान गोष्ट सांगितली सुभेदारांसारखी शिस्त शाळेतल्या प्रत्येक मुलाच्या अंगी यायला पाहिजे सुभेदाराचा हंदा खाली होऊन त्याचं नुकसान झालं असेल पण त्यांच्यातल्या शिस्तीचा आणि राष्ट्राभिमानाचं मोल त्याहून मोठा आहे शिस्त अशी अंगवळणी पडावी की ती सर्वच कामांत सर्वच प्रसंगी दिसावी राष्ट्रगीत म्हणताना तर ती दिसायलाच हवी राष्ट्रगीत केव्हाही देशा सुरू झाल्याबरोबर आपण बारे तिथे सावधान स्थितीत स्तब्ध राहिलच पाहिजे राष्ट्रगीताचा मान आपन राखलाच पाहिजे ऐसे ही अपने पसंदीदा किताबें देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब और बेल आइकॉन को क्लिक कीजिए